परत तिनं लगेच रुसती, तिला एक शब्द बोलला ना रुसून जाते. त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. आजी राम राम मंडळी, नमस्कार.
हा.
कसे आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. काय करायला आजी तुम्ही?
मी भांडे घासू राहिली भाऊ.
भांडे का?
हो.
हो का? काय उपास आहे का?
मला नाही माग उपास.
नाही का?
हां.
मग राहू द्या ते काम, हे काम राहू द्या म्हटलं.
तुपल्या मम्मीला उपास आहे. बरं, राहू देऊ का?
तुम्हाला तुम्हाला शांत बसतात नाही ना?
नाही.
हा बघा आमच्या बाईचा आवाज येत असेल तुम्हाला.
नाही. लहान.
परी इकडे काय आणत तुला? युपी मॅगी आणि युपी ये इकडे. चला आणू आपण.
तुम्ही आले.
चल ना, चल लवकर. नाही येत का? जा चाललो.
ये ना व.
जाऊ दे जाऊ दे, नाही आणत तिला.
ये व. ये.
काय आणायचं रोहिणी? नमस्कार. काय आणायचं?
मॅगी आणायची आम्हाला मॅगी.
युपी.
युपी मॅगी, युपी मॅगी, युपी म्हणते त्या.
तर आज जायचं होतं आम्हाला दवाखान्यात, पण झाला हे विषय की आज हे रविवार.
बंद असतं.
हा
मॅडम ते येत नाही.
सोनोग्राफी करायला आहे ना.
मॅडम येत नाही.
रोहिणीच्या गोळ्या पण संपेले
हो हो हो, पाहिजे होती ती बी पडा इकडं.
त्या दिल त्या सर लोकांनी, त्या आहे ना डॉक्टर लोकांनी.
हा.
बाकी जेवायला काय करायचं?
करू आता काहीतरी करायचंच आहे.
हो का?
अजून लावून लागणार काय करायचं.
बर. आहे कुठे?
आई बाळाला आंघोळ घालायली.
आई आहे.
बरं आजीबाईला दमकावून नाही पडत.
काय दम पडेल बापा, होती तर दम पडते का?
हा
नाही झाल्यावर मग त्याच आहेत आपल्याला म्हणजे कोणा जरी.
तुम्हाला राहू द्या म्हणालो मी. तिथं बी तुम्ही तेच करायच्या आत्याच्या गावाला,
हा, कुठं? आता गावाला नाही केलं मी, मग लेक करायचं.
पण तेच लेकीला हात लावायला.
हो ना. मग काय? हा.
उच्च बसायचं तुम्ही इथं. हे बघा नमस्कार केला.
नमस्कार. हं. झालं.
हा आम्हाला जायचं बघा दुर्गा माताच्या जत्रेमध्ये.
आता दोन रोज ऐक ना.
हा हा त्याच्यामुळं थांबेले ना.
दोन रोज. मग जा आता.
हा
मग जा.
लवकरच आम्ही जाणार आहे.
हा, दोन रोज ऐक आता.
हा मग रोहिणी पुढच्या वेळेस घेऊ आपण नऊ साड्या तुला.
का?
हा
हो ना.
यावेळेस थोडं ऍडजस्ट होऊन जाय आता.
हा.
ऍडजस्ट होऊन जाय म्हटलं यावेळेस.
मॅगीच असते.
हा
मॅगी चालत नाही.
परी, ए परी, चल इकडे.
चल मॅगी आणायला जायचं आपल्याला. चल बेटा, चल बेटा, चल बेटा. ती येते ना.
जाऊ दे, नाही बोलत तिला आज आपला.
रागात बसते तुम्हाला राग आलेला.
हा आंघोळ चालू आहे आमच्या बाईची, म्हणजे आमच्या छकोलीची.
हो
ठीक आहे, तुम्हाला राहू द्या म्हणलं आजी एक बार.
हो.
तुला मॅगीच केली.
व्हिडिओ चालू आहे, राहू द्या राहू द्या, व्हिडिओ चालू म्हणून नाही म्हणालो, आवाज येतो त्याच्या भांड्याचा आणि तुम्ही घासू बी नका ते.
आजी राहू दे, मी धुते.
आजी
हा झालं आता. आजी आजी काय करतो बरोबर तुला आवाज येतो पाय बस.
बघा मित्रांनो, आता कस करा सांगा बरं. त्यांना म्हणाल राहू द्या राहू द्या राहू द्या. आजी राहू द्या, आजी राहू द्या.
हा झालं झालं ना. हो.
आजी राहू द्या.
हं. हो.
बसा तिकडे जाऊन आपल्या स्टोरवर जा.
बरं.
राहू द्या
माझ्या नातीला करावं लागते बनव बरं.
राहू द्या.
माझ्या नातीसाठी करावं लागते तुला.
काही नका दाखवू का आप, आपल्याला बोलत नाही ती सर सर नाही बोलत, आम्हाला नाही बोलत.
काय? ओ नको ना, नको ना. काय दाखवत तुला? मॅगी नाही केली.
आता दोघी जणी माझ्या नाती.
का दाखव जग.
आम्ही मॅगी केली नाही अजून, करायची आम्हाला.
नमस्कार करतो एक बार परत, नमस्कार करतो आधी.
नमस्कार कर.
हा का खायच तुला?
एक मॅगी खायची
कामच आहे, करावंच लागते खटल्याच्या घरात.
युपी मॅगी खाती तू?
आम्हाला. मॅगी कोणती काय खायची तुला? कोणती मॅगी खायची? मॅगी कोणती खायची? Happy Maggi.
आपलं बहीण वगैरे कटिंग केली आणि बुरशी ती आमची बाई.
तिला
काय करत होती तू?
नमस्कार. बाळाला आंघोळ घालत होती.
हो का?
हं.
पण मी हिला काय म्हणलं, वांग्याची भाजी का?
हं.
हिनं काय केलं बरं? म्हणजे समजत नाही का?
वांगे आण.
हा काय मी काय म्हणालो आई, मी रोज एक दिवस तर ऐकायला पाहिजे का नाही माझं?
हं. एखाद दिवशी आठ दिवस करून घेत जाय भाऊ.
तिला म्हटलं वांग्याची भाजी का,
उद्या कर.
तिने काय केलं बरं?
हं.
मग आता काय करू सांग बरं.
वरण केलं ना, वहिनीला काम येते, भाऊले काम येते.
हिला बोललो ना मित्रांनो, परत हिनं लगेच रुसती. तिला एक शब्द बोललो ना रुसून जाते. त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. जाऊ दे, काय करता आता.
काल वरण काऊन केलं माहिती का? वय वरण काऊन केलं? वहिनीला खायचं होतं म्हणून. परत मग वांगे नाही.
बरं हिला काय आणायचं आता?
तिला डोसा, इप्पी मॅगी. <laughs>
दवाखान्यात जायचं होतं ना तुम्हाला सोनू करायला.
उद्या जाऊ ना, आज रविवार, आज रविवार आहे ना.
हा
मंगळवारी मंगळवारी.
उद्या जायचं का मग?
हम्म.
बरं एक सांगाय मला, जत्रेत कधी जायचं?
हम्म. बारा दिवस झाल्यावर.
तुम्ही बी जाणार आहे का?
हम्म.
तुला म्हणलं ना
आपण जाऊ सगळे मग.
हम्म.
बंजारून.
या आजीला किती वेळ सांगू काय मी, काहून ऐकत नाही आजी?
काय
काय
म्हाताऱ्या माणसाला दम निघत नाही.
त्यांना म्हणाल राहू द्या राहू द्या राहू द्या.
काय आता झालं तेवढं.
काय फोन नाही, फोन बी नाही काहीच नाही. आमची चकोली आहे. हो काय आमची चकोली आहे का नाही?
हम्म. हम्म.
आमची चकोली आहे,
एक गोष्ट एक गोष्ट
आमची दिद्दी आहे, आमची दिद्दी आहे आमची.
नाही नाही आपली आपली परू दिदी ना.
बरं रोहिणीला जाऊ द्यायचं का आता माहेरी?
हो.
कधी जाऊ द्यायचं सांग? दवाखान्यातून आल्यावर बघू, पाठवून देऊ तिला.
हम्म. हम्म. शंभू करते का शंभू?
आता झालं सगळं निपटलं आहे की नाही?
हम्म.
मग आज तिला राहू दे एक दोन महिने, जवरक म्हणेन तवरक ती.
हम्म.
हम्म. तू लहान आहे का परी? लहान आहे का तू?
हो हो म्हणा, मी छोटी आहे.
लहान आहे का गाई आहे?
हम्म.
हा मी कोण आहे? मी कोण आहे? काय दाखवायचं? काय दाखवायचं? आई हे दप्तर आणले ना शाळेत कधी पाठवतो का तुम्हाला?
तुला मॅगी करू का?
नाही खाती का?
मॅगी जास्त नका द्यात जाऊ रे.
कर
हा चोकली ना मग ती.
नको करू, नको करू, थांब, पाणी घे. हं, कर.
आई ये भात गीत खाते का नाही परी?
हं. आणू का शे? बैल आणू का?
परी खाती, पण एक एक टायमाला तिला मॅगी पाहिजेच.
हा हो का?
एक तर संध्याकाळ टायमाला नाही तर सकाळी.
रोज एवढी मॅगी लागते मित्रांनो तिला.
तरी तिला इतकंच देते करून.
हा
आज थोडी जास्त घेतली, काही खाल्लं नाही म्हणून. एकच टायमाला मॅगी असते. ती अशी नाही खात, अशी बारीक करून द्यायला.
अच्छा,
बरी मी मॅगी नाही करायले.
मग तुला काय आणत जत्रेमधून?
मला
हम्म
आता गेल्यावर कळत,
कधी जायचं?
तेव्हा तेव्हा कळत ना,
हा
खडू कुठं टाकला तो?
गेल्यावर कळत तिथं
कधी
पेन आण पेन.
काय आहे ते.
जायचं सांग, जाऊ आपण. आज दोन दिवस जमत नाही, तिसऱ्या दिवसात जमन.
बुधवार.
मित्रांनो तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवलंच आम्ही काय काय केलं काय काय नाही. तिकडे मस्त जत्रा असते आमच्या जालन्यात दुर्गा माताची, आहे की नाही?
हम्म.
जाऊ लवकरच.
ते भांड्यात पाणी घे.
लगेच करायची का मॅगी?
चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.
काय करायचं नाही.
व्हिडिओ कसा वाटला सांगा.
पीठ ठेवला असं. पोळ्या पण करायच्या.
आजच्या व्हिडिओ एवढंच होतं.
हम्म?
चला.
पोळ्या पण करायच्या.